रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पालकपुरी. पालकपुरी तर पालकपासून बनवायची पुरी. तर चला पालकपुरी बनवायला घेऊया. तर पालकपुरीसोबत बघा काय काय खाते. तर भाजी, साखर टाकून दही, बिना साखरेचं सुद्धा दही खाऊ शकता. इथे गुळ आंबा घेतलाय आणि इथे लोणचं घेतलंय. मला लोणचं खूप आवडतं तेल टाकून, तर इथे लोणचं पण घेतलं. आणि आपण आता पुडी पण तयारी आपल्याली पालकपुरी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. जर समजा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, तर आणि बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय पालकपुरी. पालकपुरी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले पालक एकदम असं स्वच्छ धुवून घेतला, आपण तो उकडून घेऊया. आणि इथे घेतली मिरची काढून घेतली, आपण ती दळून घ्यायची आहे. इथे घेतले हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं गूळ घेतलेलं आहे. तर आता आपण हे एकदा उकडत घालून देऊया. पालक उकडायला थोडंसं उकडायचं लई नाही, तर थोडं आपण उकडून घेऊया. इथे आपण गॅस पेटून घेतला, पातेलं ठेवलं आणि ते याच्यात थोडंसं अर्धा ग्लास पाणी ठेवलं आहे. आपल्याला जेवढं कणिक बनवायचं तेवढंच पाणी ठेवायचं, कारण की आपल्याला ते पाणी कणिकमध्ये वापरायचं आहे. इथे मी पालक चिरून घेतलेला आहे बारीक, तो आपल्याला थोडंसं साधारण असं उकळून घ्यायचा आहे. जास्त त्याला शिजवायचं नाही, फक्त त्याच्यावाला कलर चेंज करायचं, बदली करायचं. थोडंसं त्याला हलवून घेऊया. गॅस थोडासा फुल करायचा आहे आपल्याला आणि छान असं एक त्याला थोडंसं साधारण कलर बदली होस तर उकळी घ्यायची आहे. आपली भाजी छान अशी कलर बदली झालेला आहे, आता काढून घेऊया. थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायची असेल तर मिक्सरला फिरून घ्यायची, तशी जरी चा चालते मळायला, पिठामध्ये मळायला. तर आपण थोडंसं मिक्सरला फिरून घेऊया. बंद करूया गॅस. इथे थोडीशी थंड होऊन द्यायची आहे. आपण थोडंसं मिक्सरमध्ये काढून घेऊया, थोडंसं थंड होऊन देऊया. आणि पाणी नंतर आपल्याला कणिक मळायला घ्यायचं आहे, ते पा-, पाणी आपल्याला काही टाकून द्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे ते पाणी तसंच ठेवायचं आपल्याला. पाणी जास्त आपल्याला याच्यात का नाही वापरायचं, आपल्याला कणिक मळताना पीठ मळताना लागत लागत पाणी वापरायचं, म्हणून ते पाणी नंतरून वापरायचं असं. ठीक आहे, आता आपण हे थोडंसं मिक्सरला भाजी फिरवून घेऊया. इथे मी हिरवी मिरची, आलं, लसूण एकत्र केलं होतं, ते पण याच्यातच घालून घेऊया. परत थोडंसं त्याला गरका देऊन घेऊया याच्यातच एकत्र. इथे आपण पालक थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, ते चाळून घेऊया.
आपली वाली पालकपुरी खमंग आणि कडक अशी होण्यासाठी इथं आपण घेतलंय थोडंसं अर्धी वाटी रवा घेतलाय, तो पण चाळून घ्यायचा आपल्याला. इथं आपल्याला घालून घ्यायचं आहे एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हळद, लाल मिरची, थोडासा गूळ, एक मोठा चमचा तीळ. इथं हातावर थोडासा ओवा घेतलाय, तो घालून घ्यायचा आपल्याला याच्यात. आता इथं घेतले मी पालक, इथं घ्यायचंय चवीनुसार मीठ. इथं आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा याच्यात. तुम्हाला माहिती आहे पालकमध्ये आयर्न असतं म्हणून, तर याच्यात बी पडली काढून घेते. आणि आता आपण हे कणिक छान असं मळून घ्यायचं आहे. आणि याच्यात अजून आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल घालून घ्यायचं आणि आता मळून घ्यायचं नीट व्यवस्थित. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही पीठ आणि जास्त घट्टही करायचं नाही, नॉर्मल असं पीठ मळून घ्यायचं. आता इथं आपण भाजीचं पाणी काढून ठेवलं होतं, ते थोडं थोडं घालून याच्यात घालून घ्यायचं आहे. आणि ज्यांना पालक आवडत नाही ना त्यांच्यासाठी पण खूप छान, जे पालक खात नाही त्यांच्यासाठी ही पुडी खूप छान आणि प्रवासामध्ये नेली तरी पण खूप छान होती ही पुडी. तर आणि रवा घातल्यामुळे अजूनच छान लागते, कडक होते आणि अशी मस्त खमंग लागते. त्याच्यामध्ये आपण सर्व काही घातलेलं असतं तर त्याची टेस्ट हावरीची, ओव्याची, जिरेची खूप छान लागते. आता आपण हे कणिक छान असं मळून घ्यायचं. अजून थोडंसं तेल वापरायचं आपल्याला त्याला, पीठ जास्त पातळ करायचं नाही, घट्टच राहून द्यायचं पीठ. आता हे उरलेलं पाणी आपण भाजीत घालून देणार आहोत. श्रीखंडासोबत सुद्धा खाऊ शकता, श्रीखंड खूप छान लागतं याच्यासोबत. तर इथे मी तेल पुन्हा घेतलं आणि बघा आता आपल्याला कणिक. आता आपण याला दहा मिनिटं भिजून देऊया.
आता इथं आपल्याला गोळा तयार आहे बघा. आणि आता हे पीठ आपण दहा मिनिटं भिजत घालून देऊया, म्हणजे दहा मिनिटानंतर तयार करूया त्याच्यावाले गोळे आणि पुडी तयार करूया. इथे दहा मिनिटं झालेले आपल्याला पीठ भिजतंय. तर आता आपण याच्यावाले गोळे तयार करून घेऊया. जेवढे आपल्याला पुडी पाहिजे तेवढे असे गोळे बनवायचे आहेत, तेवढे मापाचे गोळे बनवून घ्यायचे. पीठ परत एकदा असं सारखं करून घ्यायचं आहे, थोडंसं मळून घ्यायचं. आपण त्याच्यात रवा घातलेला आहे म्हणून दहा मिनिटं भिजून दिलं त्याला. रवा म्हणजे असं मस्त फुगला पाहिजे, त्याच्यासाठी आपण दहा मिनिटं भिजून दिलं. आता गोळे तयार करून घेऊया. छोटे छोटे तुम्हाला जेवढी पोळी पोळी पाहिजे तेवढी अशी गोळे तयार करून घ्यायचे. इथं अशा ह्या मापाचे मी गोळे तयार करते. तर सगळे गोळे आपण असेच तयार करून घेऊया एकदा. जर समजा माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्कीच बेल बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जाते. आता ह्या असं आपण सगळे पूर्ण गोल उंडे तयार करून घेऊया असे. इथं आपल्याला पूर्णपणे गोळे तयार आहे, आपल्याला उंडे तयार झाले. तर आता आपण लाटून घेऊया. लाटायला इथं लाटायला घेतलंय. पुडी लाटता वेळेस थोडंसं तेल लावून घ्यायचं लाटणं पोळपाटाला, आणि वाटलं तर तुम्हाला जर खाली चिटकत असेल तर पीठ लावायचं नाही, थोडंसं पुडीला पण एक आणि दोन थेंब तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजू नीट व्यवस्थित लाटायची. तर सगळ्यात आपण पुढे अशाच लाटून घ्यायच्या आहेत. आणि थोडंसं असं लई पातळ पण नाही करायचं, म्हणजे आपल्याला पुडी का फुगत नाही. आपण दोन्ही बाजू एकच साईड जर लाटली तर ती फुगल्या जात नाही. दोन्ही साईड नीट व्यवस्थित लाटून घ्यायची आपल्याला. दोन्ही बाजू एक एक वेळेस लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे मग नीट व्यवस्थित फुगल्या जाते. आता आपण ही काढून घेऊ, दुसरी लाटायला घेऊया. थोडंसं हातावर फिरून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं आणि लाटून घ्यायची. दोन्ही पण बाजू नीट व्यवस्थित लाटायची, म्हणजे पुडी फुगल्या जाते नीट व्यवस्थित. सगळ्या पुड्या अशाच आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला पूर्णपणे पुडी लाटून झालेली आहे बघा. तर अशी सगळी मी पुडी लाटून घेतलेली आहे. आता आपण तळून घेऊया, लगेचच कढई ठेवून देऊया आणि तळून घेऊया. इथे मी तेल ठेवून घेतलं, गॅस गॅस पण चालू केलेला आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया. इथं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात पुडी घालून घेऊया. इथे आपल्याला एक एकच पुडी घालून घ्यायची आहे. तेल गरम झालंय की काय बघूया. आता तेल छान असं गरम झालेलं आहे.
पुडीला वरतून थोडंसं असं मारत राहायचं म्हणजे पुडी नीट व्यवस्थित फुगले जाते. दुसरी बाजू करूया, दुसरी पुडी सोडून देऊया तोपर्यंत ती पण होईल. पोळीला आतल्या आत तेलात जर असे दाबत राहिलं तर पोळी नीट व्यवस्थित फुगली जाते. इथं पोळी छान अशी झालेली काढून घेऊया. सगळ्या पोळ्या अशाच तळून घ्यायच्या आपल्याला. पण सगळ्या पोळ्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. मस्त कडक होऊन द्यायच्या मग काढायच्या. इथे आपल्याला पालक पुरी तयार आहे. बघा किती छान पोळी तयार झालेली आहे, एकदम कडक आणि एकदम अशी मस्त नरम अशी एवढी फुगलेली आहे. बघा किती छान पोळी झालेली आहे. पालक पुरी म्हटलं की त्याच्यासोबत श्रीखंड चहा सोबत सुद्धा छान लागते. तर बघा किती छान अशी पालक पुरी तयार आहे आपल्यावाली. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
काका गेली खरंच. हा ना, लय हलकी.